नमस्कार मंडळी, the Kavya's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तोंडलीची भाजी. त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत तोंडली, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. गोल पातळ अशी मी ही तोंडली कापून घेतलेली आहे. कढीपत्ता, एक चिरलेला कांदा, एक चिरलेला टोमॅटो, तीन ते चार हिरवी मिरची कापून घेतलेली आहे, एक चमचा जिरं, हळद, मीठ, कोथिंबीर आणि गोडं तेल. तर आता मी इथे एक पॅन घेणार आहे, त्यामध्ये गोडं तेल घालणार आहे. गोडं तेल तापल्यावर त्यामध्ये घालणार आहे कढीपत्ता आणि जिरं. त्याला चांगलं तडतडू द्यायचं आहे. मग घालूयात आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि तोही छान असा आपण त्याला परतून घेणार आहोत. कांदा मऊसर होईपर्यंत त्याला परतून घ्यायचा आहे. आता घालूया आपण त्यामध्ये टोमॅटो आणि तोही छान असा परतून घेऊया. व्यवस्थित शिजलं पाहिजे. पाहू शकता छान असं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात हिरवी मिरची आणि तीही छान अशी परतून घेऊया. मग घालूयात एक चमचा हळद, त्यालाही चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात चिरलेली तोंडली आणि तीही छान अशी परतून घेऊयात. व्यवस्थित असं त्याला आपण परतून घेणार आहोत. हे पहा, सगळीकडे आपला कांदा टोमॅटो लागला पाहिजे भाजीला. आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत आणि ही भाजी आपण वाफेवर शिजवणार आहोत. खाली करपायला नको म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता आपण यावर ठेवूया झाकण जे खोल असेल असं आणि त्यामध्ये घालूया एक ग्लास पाणी. आपण पाण्याच्या वाफेवर या भाजीला शिजवूया. दहा ते पंधरा मिनटं चांगली अशी वाफ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की आपण झाकण काढून घेऊया. पाहू शकता छान असं मिक्स करून घेऊयात. थोडे अजून आपले तोंडली व्यवस्थित शिजलेली नाही आहेत. जे ताटावरचं जे पाणी होतं तेच आपण यामध्ये घालणार आहोत आणि ते चांगलं मिक्स करून घेणार आहोत. परत आपण झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. झाकण काढूयात. पाहू शकताय तुम्ही तोंडली शिजलेली आहेत. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ आपलं व्यवस्थित सगळ्या भाजीला लागलं पाहिजे. आता ठेवूया झाकण आणि परत दोन ते तीन मिनटं एवढी त्याला चांगली आपण वाफ देऊया. पाहू शकता तुम्ही आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे.
आता मी यावरून घालणार आहे चिरलेली कोथिंबीर. छान अशी आपली तोंडलीची भाजी झालेली आहे. बनवण्यास अगदी सोपी आणि पटकन होणारी अशी ही भाजी आहे. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.